पावसाळ्यात टोमॅटो पिकावर अल्टरनेरिया, लेट ब्लाइट आणि बॅक्टेरियल स्पॉट यांसारखे रोग वाढतात, ज्यामुळे देठ आणि फळांवर काळे ठिपके दिसतात. यामध्ये टोमॅटोच्या देठावर काळे डाग दिसून येतात आणि कधीकधी पिवळ्या कडा दिसून येतात. जास्त आर्द्रता, कमी हवेचा प्रवाह सोबत पावसाळी हवामान यामुळे ही बुरशी वाढते. झॅन्थोमोनास नावाच्या जीवाणूंमुळे फळांवर बॅक्टेरियल स्पॉट दिसून येतात. फळांवर लहान पाण्यासारखे ठिपके दिसतात, जे नंतर काळे किंवा तपकिरी होतात आणि खड्ड्यासारखे दिसतात. विशेषतः दमट उबदार हवामानात आणि पावसाळ्यात ही समस्या जास्त प्रमाणात जाणवते. यासाठी झाडांमधील अंतर योग्य ठेवा, जेणेकरून हवेचा प्रवाह सुधारेल. रात्री पाणी देणे टाळा, कारण यामुळे आर्द्रता वाढते. खराब पाने आणि फळे काढून नष्ट करा. पहिली फवारणी धानुका कंपनीचे कोनिका हे बुरशीनाशक 2 ग्राम प्रति 1 लिटर पाणी सोबत स्प्रेडर 15 मिली याप्रमाणे फवारणी करा आणि 3 दिवसानंतर दुसरी फवारणी BASF कंपनीचे मेरिओन 10 मिली प्रतिपंप सोबत कासुबी 35 मिली प्रतिपंप याप्रमाणे फवारणी करा. शेतीविषयक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.